दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी आमदार सुनील भुसारा यांच्या नेतृत्वाखाली मोखाड्यामध्ये पालघर लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळी यांच्या प्रचारासाठी मोखाडा शहरात भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये महाविकास आघाडीचे सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते सदस्यांनी हजारोंच्या संख्येनं सहभाग घेतला मोखाडासारख्या मोठ्या छोट्या शहरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन बघून विरोधकांचे धाबे दणले आहेत तशी चर्चा होत आहे पालघर लोकसभेसाठी विक्रमगड विधानसभेचे आमदार व शरद पवार गटाचे नेते महाविकास आघाडीचे नेतृत्व आमदार सुनील भुसारे यांनी गेल्या चार ते पाच दिवसांपासून प्रचाराचा धडाका सुरू केला आहे एका बाजूला बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर आप्पा मैदानात उतरले तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे नेतृत्व करणारे आमदार सुनील भुसारा मैदानात उतरले माननीय हितेंद्र ठाकूर आप्पा या सुनील भुसारे यांचे मार्गदर्शक व सहकारी आहेत आप्पांनी त्यांना मदत केलेली आहे राजकारणात तसेच निवडणुकीत प्रत्येकाला पक्षाचा धर्म पाळावा लागतो आमदारांनी पक्षाच्या पाळत आघाडीचे उमेदवार भारती कांबळे यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद लावली आहे आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज टेन मोखाडावरून जहीर शेख प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी भावांनो आणि बहिणींनो आपण आज या मुखाणा तालुक्याच्या मुख्य बाजारपेठेची प्रचार रॅली आपण त्या ठिकाणी केलेली आहे हाच जोश हाच उत्साह आपल्याला येणाऱ्या दहा दिवसामध्ये मतदानाच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला दाखवायचं आहे आज दुपारपासून ते शेवटच्या अठरा तारखेपर्यंत या तालुक्यातल्या खेड्यापाड्यामध्ये गावागावामध्ये वाडी वस्तीमध्ये जाऊन आपल्याला आपली निशाणी मशाल ही घराघरात पोचवायची आहे आणि वीस तारखेला या तालुक्यातील जनतेला घरातून काढून घेऊन त्यांना मध्यपेटीपर्यंत नेण्याचं काम हे तुम्हाला आम्हाला अतिशय उत्साहाने आणि जोमाने करायचं आहे आपली निशानी मशाल ही सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी या पुढच्या दहा दिवसामध्ये आपण सगळ्यांनी रात्रीचा दिवस करावा असा आग्रह आणि विनंती या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना करतो आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आदरणीय शरदचंद्र पवार आदरणीय राहुल गांधी सी पी एमचे सीतारामजी येचुरी आपल्या इंडिया आघाडीचे सर्व नेते यांच्या मोठ्या कष्टाने या देशामध्ये आपण बदल घडवणार आहोत या इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक नवी पाठ या देशामध्ये आपल्याला आणायची आहे आणि या गद्दार सरकारला या भ्रष्ट सरकारला सत्तेतून खाली घेतण्यासाठी पुढचे दहा दिवस हे अत्यंत महत्वाचे आहेत तुम्ही सगळ्यांना माझी विनंती आहे की तळागाळातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आया बहिणींना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपण सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून येत्या वीस तारखेला या तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य हे भात्यांना कसं मिळेल याकरता आपण सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत शेवटी ही तुमच्या आमच्या स्वाभिमानाची तुमच्या आमच्या इज्जतीची आणि तुमच्या आमच्या कष्टाची लढाई आहे इथे अनेक प्रलोभन येतील काही लोक दाखवतील पण ते पत्र निवडणुकीपुरतं असतं शेवटी शेवटी सुखदुःखामध्ये तुम्हाला आणि आम्हाला त्या ठिकाणी एकत्र राहावं लागतं त्यामुळं याची जाणीव ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी येत्या वीस तारखेपर्यंत झोप न घेता आळस न करता अतिशय तडफेने कामाला लागावं असं आवाहन करतो आणि आपण सगळ्यांनी हा जोश दाखवलात आपण वेळेवर आलात आणि ही रॅली चांगली आपण यशस्वी केली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि इथून पुढची आपली जी बैठक आहे असे या गावाला आहे त्यानंतर बेरिस्त्याला आहे त्यानंतर हिरव्याला आहे हिरवेला आपली जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी मंदिरामध्ये केलेली आहे आपण सगळ्यांनी आपापल्या वाहना त्या ठिकाणी पोहोचावं असं आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाविकास आघाडीचा